Eknath shinde यांच्या गुवाहाटी दौऱ्यानंतर 50 खोके एकदम ओके अशी घोषणा देणारे जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार Kailash Gorantyal यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर गोरंट्याल यांचे कट्टर विरोधक आणि शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी त्यांच्यावर जोरदार निशाणा साधला. काँग्रेसनं एवढे वर्ष आमदारकी दिली, मग खऱ्या अर्थानं गद्दारी कोणी केली असा सवाल खोतकरांनी केला. भ्रष्टाचार लपवण्यासाठी भाजप प्रवेशाचा ठाव असल्याचा आरोपही खोतकरांनी केला.
पण तुम्हाला आठवतंय, ज्यावेळेस मी स्वतः मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, धनुष्यबाणासोबत राहिलो होतो, त्यावेळेस या महाशयांनी गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता. मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे? काँग्रेसने एवढं दिलं त्यांना, एवढी वर्ष आमदारकी दिली, नेतेपद दिलं, तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे? त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार तर आता हेच या ठिकाणी आहे. मी बघितलं की यांचे संबंध अगोदर तर या लोकांशी होतेच, ते अनैतिक होते. आत्ता यांनी घरोबा केला. नगरपालिकेची चौकशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे. त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी हा डाव या ठिकाणी केलेला आहे.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीमधून सत्ताधारी महायुतीमध्ये होणारी इनकमिंग दिवसेंदिवस वाढत चालली आहे. विशेषतः काँग्रेसमधून भाजपमध्ये येणाऱ्या माजी आमदारांची संख्या मोठी आहे. आणखीही काही नेते भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. जालन्यातील काँग्रेसचे बडे नेते अशी ओळख असलेले Kailash Gorantyal यांनी अखेर काँग्रेसचा हात सोडत कमळ हाती घेतलंय.
कट्टर काँग्रेसी अशी ओळख असलेले जालन्यातले काँग्रेसचे आमदार Kailash Gorantyal यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकत भाजपची वाट धरली आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. गोरंट्याल यांच्या प्रवेशानं काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. गोरंट्याल यांची राजकीय कारकीर्द नगरसेवकापासून सुरू झाली, त्यानंतर ते 3 वेळा आमदार बनले. जालन्यात काँग्रेस मजबूत करण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. जालन्यातील काँग्रेसचे एकमेव बडे नेते अशी त्यांची ओळख आहे. गोरंट्याल यांच्या पत्नी संगीता गोरंट्याल या जालना नगर परिषदेच्या नगराध्यक्षा होत्या. त्यांनी नगर परिषदेवर काँग्रेसचे 28 नगरसेवक निवडून आणले होते.
माझी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की 50 खोके एकदम ओके. नंतर मला काही पत्रकारांनी विचारलं होतं की आता तुम्ही भाजपमध्ये प्रवेश का करत आहे? त्याच्यावर एकच सांगतो मी गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, गम के आंसुओं में मुस्कुराकर चलना पड़ता है, इस दुनिया में चेहरा सजा के चलना पड़ता है. सियासत साजिशों की जाल है मगर सियासत साजिशों की जाल है मगर या हर जाल पे छुप कर चलना पड़ता है.
गेल्या अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती की कैलासजी आणि त्यांच्याबरोबरचे सर्व परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये यावेत आणि आज उद्या आज उद्या करत करत आज तो मुहूर्त आला. खरं तर कोणाकडून घेतला मुहूर्त हे त्यांना नंतर विचारणार.
लग्न एकाशी करायचं आणि संसार एकाशी करायचा अशा प्रकारची नीती या लोकांची या ठिकाणी राहिलेली आहे. आता स्वतः आम्ही नाही केलं, त्यांनी घोषणा केली की आम्ही एकटे लढू. ठीक आहे, मोकळा मैदान पुढं आहे, आमची तयारी आहे. सुरुवात आम्ही नाही केली, सुरुवात तुम्ही केली.
आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर लढावं अशी इच्छा 132 आमदारांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे बोलून दाखवली. जिथं शतप्रतिशत भाजप शक्य नसेल तिथं महायुती म्हणून लढण्याची तयारी भाजपकडून केली जातीये.
नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी 100% भाजपचा नारा देत राज्यात प्रत्येक ठिकाणी भाजपची ताकद वाढवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्यात. यासाठी माजी खासदार, माजी आमदार यासोबतच पराभूत झालेले यावेळेसचे सगळे उमेदवार यांना सोबत घेत आता राज्यात ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी भाजपची स्थानिक पातळीवर ताकद वाढवण्यासाठी प्रत्येक प्रयत्न सुरू केला आहे.
2029 साली स्वबळावर राज्यात भाजपची सत्ता आणण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुरू केलेली पक्षप्रवेशाची ही मोहीम सध्या जोरात सुरू आहे. भाजपनं आपली संपूर्ण ताकद लावत आता ठिकठिकाणी 2 नंबरची ताकद असणारा पराभूत उमेदवार आपल्या गळाला लावण्यासाठी हालचाली सुरू केल्यात. सर्वात आधी भाजपच्या गळाला लागले ते कुणाल पाटील. धुळे ग्रामीणमधून 2 वेळा काँग्रेसचे आमदार राहिलेल्या कुणाल पाटलांचा 2024 मध्ये भाजपच्या राम भदाणे यांनी पराभव केला होता. 2 नंबरवर असलेल्या कुणाल पाटलांना भाजपनं आपल्या गोटात घेतलं. त्यानंतर नंबर आला तो पुरंदरच्या संजय जगताप यांचा. 2024च्या निवडणुकीत शिवसेनेच्या विजय शिवतारेंनी जगतापांचा पराभव केला होता. परभणीतून तब्बल 5 वेळा आमदार असलेल्या सुरेश वरपुडकर यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. इथे राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांनी त्यांचा पराभव केला. मात्र आता वरपुडकर भाजपवासी झाले. चौथा नंबर आहे तो Kailash Gorantyal यांचा. जालन्यातून 3 वेळा काँग्रेस आमदार बनलेले गोरंट्याल हे सुद्धा 2024च्या विधानसभेत दुसऱ्या क्रमांकावर होते. शिवसेनेच्या अर्जुन खोतकर यांनी त्यांचा पराभव केला होता.
आगामी निवडणुकीमध्ये शतप्रतिशत भाजपच्या दृष्टीनं जोरदार प्रयत्न सुरू असलेले दिसत आहेत.
भारतीय जनता पार्टीचा.
आतापर्यंत भाजपचे नेते ज्या काँग्रेस नेत्यांच्या विरोधात लढत होते, आता त्याच काँग्रेस नेत्यांना पक्षात मानाचं स्थान दिलं जात आहे. शतप्रतिशत भाजपसाठी या बाहेरून आलेल्या आयारामांचा फायदा होणार की तोटा, येणाऱ्या काळात दिसून येईल. राहुल झोरीचं bureau report, news18 Lokmat, Mumbai.